yawal शहरातील एका बावीस वर्षीय तरुणाला सहा महिन्याकरिता जळगाव जिल्ह्यातून हद्दपार करण्यात आले आहे. तेव्हा हद्दपारची नोटीस बजावण्यासाठी गेलेल्या police कर्मचाऱ्यांना सदर बावीस वर्षीय तरुणाच्या नातेवाईकाने मोबाईलवर कॉल करून थेट धमकी दिली आहे. तेव्हा या प्रकरणी yawal police ठाण्यात एकवीस april रविवार रोजी sakali दहा वाजून एक्कावन्न मिनिटाला संबंधित इसमाविरुद्ध तक्रार नोंदवण्यात आली आहे. yawal शहरातील श्रीरामनगर भागातील रहिवासी सुमित युवराज घारू वय बावीस वर्ष या तरुणाला सहा महिन्याकरिता faijpurच्या दंडाधिकारी प्रांताधिकारी देवयानी यादव यांनी हद्दपार केले आहे. या हद्दपारीचे आदेश घेऊन yawal police ठाण्याचे police निरीक्षक प्रदीप ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक फौजदार विजय पाचपोळ, हवालदार वासुदेव मराठे हे गेले होते. तेव्हा सदर तरुण हा घरी नव्हता. तेव्हा सदर तरुणाची चौकशी केली असता त्यांचे नातेवाईक कामराज घारू यांनी मोबाईलवर कॉल करून या ठिकाणी आदेश बजावण्यासाठी आलेल्या police कर्मचाऱ्यांना थेट धमकी दिली. तेव्हा या प्रकरणी yawal police ठाण्यात कामराज घारू यांच्या विरुद्ध तक्रार नोंदवण्यात आली आहे. एकोणीसशे पस्तीस पासूनची सुवर्णमयी वाटचाल, प्रदीर्घ अनुभवातून घडत गेलेली चौथी पिढी आता यावलकरांच्या सेवेसाठी एका भव्य नव्या दालनातून समोर येत आहे. yawal शहरात सोने चांदी हिरे मोतीचे भव्य असे दालन मे दगडू केशवसेठ सोनार जेम्स अँड ज्वेलर्स शहरातील गवत बाजारात याचे भव्य आणि थाटात शुभारंभ होत आहे. yawal शहरात मागील शतकापासून सोन्यासोबत दिलेला विश्वास आणि या विश्वासाची गुढी या गुढीपाडव्याला पुन्हा नव्या थाटात उभारली जात आहे. yawal शहरातील गवत बाजारात मेन रोडावर मे दगडू केशवशेठ सोनार जेम्स अँड ज्वेलर्सचे थाटात शुभारंभ होत आहे.
नमस्ते दोस्तों, welcome to ninety six. इस बार लेके आए आपके लिए कार्गो पैंट्स, जिसमें नीचे का इलास्टिक हमने इस बार निकाल दिया है। आप कलर्स देख सकते हैं, कलर देख लो पहले, navy blue colour, black colour, ये golden colour, skin colour, mehndi colour, army colour और ये ग्रे कलर। ग्रे कलर है, इलास्टिक है, एडजस्टेबल है, विथ फोर पॉकेट्स। पीछे दो पॉकेट्स है, सामने दो पॉकेट्स है, क्रॉस पॉकेट। पहनने के बाद जो लुक आता है वो पूरा कॉटन पैंट का आता है। ये मैंने एक पहना है टी शर्ट के ऊपर, कॉटन पैंट का लुक है पूरा, तो पहनने में बहुत ही कंफर्टेबल है और फुल स्ट्रेचेबल फैब्रिक है। प्राइस रहने वाले सिर्फ एट फिफ्टी रुपीज़। नीचे व्हाट्सअप नंबर भी दिया है, उसके ऊपर कांटेक्ट कर सकते हैं या फिर सीधे अपने शोरूम में जाके विजिट कर सकते हैं। एट फिफ्टी में सिंगल पीस।